नमस्कार, मी संतोष वाळके, उपविभागीय कृषी अधिकारी वाशिम आणि माझ्यासोबत आहेत माननीय श्रीधर वानखडे, कृषी अधिकारी वाशिम. आपल्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात सोयाबीन घेतलं जातं आणि यावर्षी सोयाबीन वेगवेगळ्या वेळी पेरल्या गेलं. म्हणजे आपल्या वाशिम जिल्ह्यामध्ये मे मध्ये पाऊस आल्यामुळे काही शेतकऱ्यांची पेरणी ही जूनच्या पहिल्या आठवड्यात झाली, आठ ते दहा जूनला.
आठ ते दहा जूनला, दुसरी तेरा ते तेरा ते सतरा,
काही शेतकऱ्यांची दुसरी तेरा ते सतरा मध्ये झाली आणि तिसरा टप्पा
तिसरा टप्पा पंचवीस ते अठ्ठावीसच्या दरम्यान झाला आणि चौथा स्टेपचा जुलैच्या पहिल्या आठवड्यात झाला.
झाले पहिल्या आठवड्यात. म्हणजे कोणी वरंब्यावर पेरलंय, कोणी साधं पेरलंय आणि आता आपल्याला दिसते की वेगवेगळ्या स्टेजचं सोयाबीन आज आपल्या जिल्ह्यामध्ये आहे.
हा,
विशेषतः काही अर्ली व्हेरायटी आहेत आणि सुरुवातीला पेरल्या, आज त्या फ्लॉवरिंग स्टेजमध्ये आहेत, कुठं कुठं चिपड्या पण पकडलेल्या आहेत आणि काही लेट आहेत त्या आता आपल्याला दिसते की वाढीच्या अवस्थेमध्ये आहेत.
बरोबर. हा,
आणि वातावरण असं आपल्याला दिसतंय की ढगाळ वातावरण आहे, किडीचा पण अटॅक होऊ शकतो. तर आता या स्थितीमध्ये आता सोयाबीनवर कशा कशाचा अटॅक होऊ शकतो आणि त्यासाठी काय उपाययोजना करायला पाहिजे?
आता सध्या याच्यावर चक्रीभुंगा येत आहे, काही ठिकाणी उंटाळी आलेली आहे आणि ह्या दोन किडी आता सध्याच्या परिस्थितीत आहे.
बर.
पण आणखीन आठ दहा दिवसानंतर स्पोडोप्टेरा आणि हेलिक्योर्पा हे काही प्रमाणात येण्याची शक्यता आहे.
बर. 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 आता स्टेम फ्लाय दिसते का पण कुठं?
सध्यासाठी स्टेम फ्लाय सध्या कुठे नाही.
कुठे नाही. म्हणजे जे पहिला एक खोड पोखरणारी जे कीड होती ती आज दिसत नाहीये.
नाही.
दुसरा आता गर्डल बिटल किंवा आपण ज्याला चक्री भुंगा, उंटाळी.
चक्रीभुंगा, चक्रीभुंगा आहे आणि उंटाळी आहे.
पण आता शेतावर फिरत असताना असं दिसते की मधला जो शेतकऱ्यांना गॅप भेटला तर बऱ्यापैकी अनेक लोकांच्या फवारण्या झाल्या आणि त्याचं पण प्रमाण तेवढं दिसत नाहीये, म्हणजे घाबरून जाण्याचं काम नाहीये.
हा, कमी झालं. नाही.
आताच्या स्टेजला इथून पुढे आता कशा कशाचा राहणार?
चक्रीभुंगा तर राहतोच, उंटाळी पण राहणार आणि स्पोडोप्टेरा जी आहे, लष्करी अळी ज्याला म्हणतो आपण, ती पण येण्याची शक्यता आहे.
बर. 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 बर.
आणि काही ठिकाणी एक एक दोन एक दोन एक दोन दिसतात.
बर.
तर ह्या अळीचं नियंत्रण करण्याकरिता म्हणजे यांना संयुक्त नियंत्रण जर चक्रीभुंगा आहे, उंटाळी आहे आणि स्पोडोप्टेरा याला नियंत्रण करण्यासाठी थायोक्लोरोपिड,
हा.
क्लोरोटोटिनोपाल तीन मिली किंवा फ्लुबेंडामाइड तीन मिली दहा लिटर पाण्यासाठी साध्या पंपाला वापरावे किंवा पॉवर स्प्रे जर करायचा असेल तर याची मात्रा तिप्पट करावी.
हा. बर. बर.
सोबत काही ठिकाणी करप्यासारखे लक्षण दिसतात किंवा काही ठिकाणी खोडकूज ज्याला आपण कॉलर आर्ट म्हणतो, अशा ठिकाणी जिथे पाणी साचलं अशा ठिकाणी लागतं, तर सोबत कार्बॅन्डिझम प्लस मँकोझेब याचं संयुक्त बुरशीनाशक पंधरा ग्रॅम प्रति दहा लिटर पाणी साध्या पंपाला आणि त्याची तिप्पट मात्रा पॉवर स्प्रेसाठी वापरावी.
हा. बर. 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 आता
ज्या काही आता उशिरा पेरणी झालेल्या आहेत त्या ठिकाणी सोयाबीनची वाढ कमी झालेली आहे, अशा ठिकाणी मात्र हे कीटकनाशक बुरशीनाशक प्लस एकोणीस एकोणीस वरखत हे दहा लिटरला पन्नास ग्रॅम आणि सोबतच सूक्ष्म मूलद्रव्य हे पंधरा ग्रॅम प्रति दहा लिटरला वापरावे. पॉवर स्प्रे वापरायचा असेल तर याची मात्रा सुद्धा तिप्पट करण्यात यावी, जेणेकरून जे सुरुवातीला पेरणी झालेली आहे त्याच्यावर कीड आणि रोग बंद नियंत्रण येईल.
बर.
जे मध्यम पेरणी झाली आहे त्याच्यावर कीड आणि रोग नियंत्रण येईल. जे उशिरा पेरणी झाली आणि ज्यांची वाढ खुंटलेली आहे किंवा ते कमी का कालावधीमध्ये त्याचा वाढ बरोबर झाले नाही, अशाला मात्र एकोणीस एकोणीस आणि सूक्ष्मद्रव्य या संयुक्तपणे एकत्रित करून फवारणी करणं गरजेचं आहे.
बर. म्हणजे इतर टॉनिक काही मारायची आवश्यकता नाही.
इतर टॉनिक काही माराय गरज मारण्याची गरज नाही.
राईट. म्हणजे आपलं सोयाबीन कुठं छोटं वाटत असेल काही जणांना तर त्या ठिकाणी तुम्ही सांगताय त्याप्रमाणे एकोणीस एकोणीस आणि सूक्ष्म मूलद्रव्य हे करायचं आहे.
हा.
काही भागामध्ये हुमणी अळी सुद्धा जाणवत आहे, सरसकट नाहीये पण काही भाग आहे, तर त्यासाठी काय करते?
ज्या भागामध्ये हुमणी अळी आलेली आहे त्या ठिकाणी मेटॅरेझियम आणि सोपली हे पन्नास ग्रॅम दहा लिटर पाण्यात टाकून पाठीवरच्या पंपाचं नोझल ढिल्लं करून एका रांगेत ते ते ड्रेंचिंग करणे किंवा तीन किलो मेटॅरेझियम पावडर हे कुठल्या तरी कुजलेल्या शेणखतात किंवा गांडूळ खतात मिक्स करून किंवा रेतीमध्ये करून एकरी तीन किलो मिक्स करून त्या शेतात पसरवणे किंवा त्या व्यतिरिक्त ते मेटॅरेझियम जर नाही उपलब्ध झालं तर मात्र फेप्रोनिल प्लस थायझोथाईम याचं जे ग्रॅन्युल्स बाजारात उपलब्ध आहेत ते एक किलो एका एकरासाठी रेतीमध्ये किंवा इतर खतामध्ये किंवा गांडूळ खतामध्ये मिक्स करून ते आपल्या पूर्ण एका क्षेत्रामध्ये त्याची ते फेकून देणे, जेणेकरून ती हुमणी अळी जी आहे ते नियंत्रणात येईल.
बर. बर. हा.
जिथे हुमणी अळी फार कमी प्रमाणात असेल त्या ठिकाणी मात्र वेचून घेऊन ते तिला कलेक्ट करून त्याचं नष्ट करणे हा सर्वात चांगला उपयोग आहे.
बर. पण आता ती जमिनीमध्ये खाली राहत असेल ते
तर त्यासाठी मेटेरेझियम आणि सुपलीचं जे आहे ते मिश्रण किंवा त्याचं जे आहे एकंदरीत खतामध्ये मिक्स करून ती जर टाकली तर हुमणी अळी नियंत्रणात येते.
हा.
त्या हुमणी अळीला त्याचं बुरशी लागते, त्याला रोग येतो आणि ती अळी जागेवरच नियंत्रण कंट्रोल होते.
बरोबर आहे. या सोयाबीन मध्ये सर्वात महत्वाचं आहे की निरीक्षण घेणे. आता आपण इथं पाहतो की एका शेतकऱ्याचं छोटं आहे, दुसऱ्या शेतकऱ्याचं मध्यम आहे, तिसऱ्या शेतकऱ्यांचं अजून वाढलं.
हां हां हां
तर आता सर सगळ्यांची सगळी एकच फवारणी जर सगळीकडे करतो म्हटलं चालणार नाही.
नाही, हो ना,
प्रत्येकाचं कुठं फ्लॉवरिंग स्टेजला आहे, कुठं अजून वाढीच्या अवस्थेमध्ये आहे, तर त्यासाठी सर्वात महत्वाचं निरीक्षण घेणे.
बरोबर. निरीक्षण घेणे.
तर निरीक्षण घेताना काय काय काळजी घ्यावी किंवा काय बघायचं याच्यात?
नाही, आता निरीक्षण घेताना सगळ्यात पहिले चक्रीभुंगा जो आहे तो चक्रीभुंगा चक्रीभुंग्यामध्ये कसं असतं की ते त्याला दांड्याला चक्री मारते पानाच्या आणि वरचं पान सुकते.
हा. हा. हा.
त्यामुळे असे पानं जर दिसत असेल तर तो चक्रीभुंगा आलेला आहे.
म्हणजे याच्यामध्ये कुठं जर सुकलेलं पान दिसतंय तर ते काप बघायचे त्याचे दोन चक्र.
हां हा हो आणि आणि ते चक्रीभुंगा दिसतात तिथे समोर आहे चक्रीभुंगा आलेला आहे.
बरोबर. राईट.
आणि दुसरी उंटाळी की जे उंटासारखी पाठ वर करून चालते, ते जर आपण थोडंसं आतमध्ये जाऊन बसलं तर ती आली आहे किंवा ते कळतं, किंवा ज्या ठिकाणी पानं खाल्लेले आहेत त्या ठिकाणी ते आळी आलेली आहे असं लक्षात येते.
बर. हा. हा. हा.
असं जर असलं
बरं.
राईट.
आणि हे पाच टक्क्यापेक्षा जास्त याचं जर प्रमाण असेल तर फवारणी करायला काही हरकत नाही.
हा. बर, पण ती जर एकट दुकट असेल तर फवारणी करायचं सुद्धा काम नाही.
एकटं दुकट असेल तर काहीच नाही, ते काही गरज नाही, तेवढे कंट्रोल होऊन जाते किंवा त्याला ते हाताने वेचणी करून वेगळी टाकता येते.
बर.
हुमणीच्या बाबतीत तसंच, हुमणीच्या बाबतीत झालं तर ते झाडं पिवळे पडतात, सोयाबीनचे झाडं पिवळे पडतात, वरून सुकलेले दिसतात.
हो.
अशा ठिकाणी मात्र वर कुठली कीड दिसत नाही, पण त्याच्या बुडात जर माती उकरली तर आपल्याला हुमणी दिसते.
हा.
अशा ठिकाणी मात्र एक तर ती हुमण्या हाताने जमा करणे आणि नष्ट करणे किंवा मेटॅरिझियम
बर. म्हणजे ती सरसकट सगळ्या शेतामध्ये दिसणार दिसणार पण नाही का?
नाही, ज्या ठिकाणी जे शेणखताचा वापर झालेला आहे आणि ते कुजलेलं शेणखत न टाकता कच्चं शेणखत होतं अशा ठिकाणी येते, किंवा काही ठिकाणी जिथे लिंबाचे झाडं आहेत आणि अशा लिंबाच्या झाडावर त्याचे जर प्रौढ भुंगे जर उन्हाळ्यात असतील, प्रौढ नर आणि मादी, तर त्या ठिकाणी मात्र अंडे देऊन त्या क्षेत्रामध्ये शेणखत जरी नसेल पडलेलं किंवा टाकलेलं नसेल तरी त्या ठिकाणी मात्र हुमणी येऊ शकते.
बर. हा.
मग आपल्या शेताच्या आजूबाजूला जे लिंबाचे झाडं आहेत त्या ठिकाणी हुमणी आहे का नाही याचे निरीक्षण करणं गरजेचे आहे.
बर. बर.
जर तिथे काही नसेल तर तुमच्या शेतात हुमणी येणार नाही, पण त्या ठिकाणी जर काही प्रौढ भुंगे दिसत असतील किंवा त्याच्या आळ्या आजूबाजूला दिसत असतील तर निश्चित तिथे मात्र हुमणी वाढू शकते.
राईट. म्हणजे आपण पाहतोय की हुमणी अळी काही ही एकाएकी येत नाही, म्हणजे त्याचं चक्र पण आहे, लाईफ सायकल ही जवळपास वर्षाचं आहे, है ना.
नाही. हा. हो.
म्हणजे आता जर तिथं हुमणी आली, म्हणजे अळी जर दिसत असेल, सहा महिने ती खातच राहते आणि त्यानंतर भुंगे बनणार, वर्षा पुढच्या वर्षी परत ते हे येणार.
हा. हा. खात राहणार, भुंगे जाणार, ते लिंबा झाडावर जाणार, ते नरमादी तिथे एकत्र येणार, त्यांचं तिथे मिलन होऊन मग त्याची अंडी टाकून मग ते अंडी खाली पडतात आणि मग त्याच्यातून ते हुमणे परत तयार होतात.
हा. बर, म्हणजे आताच्यासाठी आपण ठीक आहे इथलं नियंत्रण करू, पण आता पुढच्या वर्षी समजा जर येऊ नये म्हणून आपल्याला झाडाकडे लक्ष द्यावं लागेल, तर तिथं काय उपाययोजना करता येईल?
झाडाकडे लक्ष, त्याचं निरीक्षण नाही, तिथे निरीक्षण जर करायचं असेल तर ते भुंगे तिथले जमा करणे हा सगळ्यात चांगला पर्याय आहे.
बर.
आणि भुंगे जमा करून जमा करणे, कारण त्याच्यावर मग किंवा मग एवढ्या मोठ्या लिंबा झाडावर तर काही फवारणी करणं शक्य होत नाही.
हा.
तर त्या मातीमध्ये आपल्याला हुमणी दिसतात, ते प्रौढ भुंगे काळ्या रंगाचे, ते जमा करणे आणि त्या ठिकाणी हे मेटॅरिझियम किंवा का उन्हाळ्याचा दिवस आहे त्यामुळे ओलावा नसतो, त्यामुळे मातीत त्याचा मेटॅरिझमचा तिथे काही उपयोग होत नाही.
हा. बर. हा. बर.
पण मग कीटकनाशकाची एखादी फवारणी आपल्याला करता येते तिथे आजूबाजूला.
त्या लिंबाच्या आजूबाजूला, जेणेकरून ते शेतामध्ये येणार नाही.
हा, क्लोरोपारिपासचे ग्रॅन्युल किंवा कार्बोफ्युरानचे ग्रॅन्युल त्यामध्ये मिक्स करून आपल्याला तिथे टाकता येतील.
बरोबर आहे. मी शेतकरी बंधूंना सुद्धा विनंती करेल की आपलं सोयाबीन कधी पेरलं त्यानुसार काय फवारायचं हे ठरतं आणि त्यासाठी आपल्याला नियमित निरीक्षण घेणे, जेव्हा जेव्हा आपण शेतामध्ये जाता तर आपली स्थिती काय आहे, आपल्या शेतामध्ये नेमकं काय आलं ते पण बघणं आवश्यक आहे. आपल्याला शेतामध्ये आल्यानंतर खूप सारे काही किडे दिसतील, पण प्रत्येकच किडा शत्रू आहे असं पण नाही.
नाही, काही मित्र कीटकही असतात.
म्हणजे आता तुम्ही सांगितलंय तसं एक स्टेम फ्लाय जे आपण म्हणतोय ती नाही आहे, म्हणजे एक गर्डल बिटल किंवा चक्री भुंगा एक आपल्या शेतामध्ये दिसतोय आणि दुसऱ्या तुम्ही दोन तीन अळ्या सांगितल्या, उंट अळी सांगितली, स्पोडोप्टेरा अळी सांगितली आणि त्यानंतर हेल्याती सळी आली, तर त्यानंतर कोणते कीटक पण या अळी येत नाही, किंवा आपण एक सांगितलं हुमणी अळी ज्या ज्या ठिकाणी आले असेल.
नाही. हा. हम्म. हा. नाही. हा.
म्हणजे एवढे जर आपण चार पाच नावं लक्षात ठेवले, चार पाच किडींची जर आपल्याला ओळख झाली तर आपण त्यानुसार कृषी केंद्रामध्ये जाऊ शकतोय, त्यांना ही किडीचं नाव आपण सांगू शकतोय आणि मग त्यानुसार जर आपण औषध घेतलं तर प्रभावीपणे आपलं नियंत्रण होऊ शकतं.
हे मारताना आपण आणखीन एक गोष्ट सांगितली की काही शेतकऱ्यांचे छोटे सोयाबीन आहेत आणि त्या नावावर आपण अनेक काही टॉनिक किंवा हे मारतोय आणि त्यामुळे सुद्धा आपला खर्च वाचतोय.
हां.
तर त्यासाठी सुद्धा जर आपलं सोयाबीन छोटं असेल तर आपण सांगितल्याप्रमाणे त्या ठिकाणी सूक्ष्म मूलद्रव्य आणि एकोणीस एकोणीस जर फवारणी केली तर आपल्या पिकाची चांगली वाढ होईल आणि आपलं उत्पादन खर्च होण्यासोबत उत्पादन पण वाढेल. वानखेडे साहेब, आपण खूप छान माहिती दिली, त्याबद्दल नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.